जितेश पाटील मोठी देसाई या खेळाडूने या स्पर्धेमध्ये 63 धावा केल्या मित्रांनो. त्यानंतर विराज मुंडे यांनी या स्पर्धेमध्ये राज केलं, 83 धावा आणि 6 विकेट त्यांनी या स्पर्धेमध्ये घेतल्या. अमोल पाटील यांनी 96 धावा केल्या, सोनारपाड्याचा खेळाडू ज्याचा आपण नुकताच इंटरव्ह्यू इथे कव्हर केला. त्यानंतर ठाणे जिल्ह्याचा शूरवीर, नाव त्याचं जीत भोईर, त्याने 1 विकेट आणि 118 धावा केल्या. मग यापैकी कोण वाटतंय तुम्हाला, कोण असेल या स्पर्धेमध्ये मालिकावीर खेळाडू? उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. घड्याळात वाजले 4 वाजून 30 मिनिटं. ज्याने या स्पर्धेमध्ये बॅटिंग केली टनाटन, नाव त्याचं केतन म्हात्रे, 144 धावा, 8 विकेट. कल्याण डोंबिवली क्रिकेटची
लवकर जमायचं आहे. सर्वांचा एक फोटो इथे होणार आहे हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर. विनंती करतो की लवकरात लवकर जय दुर्गामाता क्रिकेट संघ काटेचे सर्व ऑफिशियल कमिटी मेंबर आपण लवकरात लवकर व्यासपीठावर या.
37 मालिका वीराच्या बाईक, 1 रुपया प्रवेश फी, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. राजू दादांनी जो शब्द दिला होता तो पूर्ण केला विनोदजी रतन पाटील, संपूर्ण पाटील कुटुंबाने आणि त्याचमुळे केतन म्हात्रेचं परत एक वेळा ते कार जिंकण्याचं स्वप्न पूर्ण झालंय. चला तर त्याच्याशी थोडासा वार्तालाप आता इथे केलं जाईल आणि तिथे जोडले जात आहेत प्रसाद परब सर.
केतन, प्रेक्षकांना सुद्धा ऐकायचं आहे, इव्हन सगळ्यांना माहिती आहे, पण आम्हाला पुन्हा एकदा ऐकायचं आहे, कारकिर्दीतली कितवी कार?
सहावी.
या स्पर्धेतली कितवी?
दुसरी.
क्या बात आहे. तुझ्या संघामध्ये ऑलरेडी आपण बऱ्याच कार बघितल्या. जितेश पोरी सुद्धा आपण या स्पर्धेमध्ये कार जिंकलेली आहे मालिकावीर म्हणून. आज केतन, पूर्ण फॅमिली इथे आली, आज पूर्ण परिवार इथे आला आणि परिवार सोबत ही चावी रिसीव्ह करताना, ही ट्रॉफी रिसीव्ह करताना कसं फील करतोयस?
सर, परिवार बरोबर आहे म्हणून मी एवढ्या परत पोहोचलो, कारण की त्यांचा खूप सपोर्ट असतो. कारण की प्रत्येक टुर्नामेंटला जात असतो तेव्हा ते मला सांगत असतात की चांगला खेळत जा आणि जिथे जिथे टुर्नामेंटला जाईन, टुर्नामेंट जेव्हा मॅच असते त्याच्या पहिले मला कॉल येतात आणि सांगत असतात की आता माझा भाचा असेल, तो तर खूप सपोर्ट करतो, कारण की प्रत्येक वेळीस मला कॉल करत असतो आणि माझी आई असेल.
केतन थोडासा भावूक झाला आहे, पण मला असं वाटतं ही प्राऊड मुमेंट आहे. या स्पर्धेमध्ये सलग दुसऱ्यांदा, म्हणजे दुसरी कार तुझ्या नावावर आणि कारकिर्दीमध्ये सहावी कार. आणि जेव्हा जसं तू उल्लेख केला की फॅमिलीचा सपोर्ट असतो, पण कधी कधी अशा गोष्टी असतात ना की कुठे आपल्याला सॅक्रिफाईस करायला लागतं, सॅक्रिफाईस करायला लागतं काही गोष्टी. जेव्हा तू सॅक्रिफाईस करतो तेव्हा खास करून जसं तू आईचा उल्लेख केला, वडिलांचा उल्लेख केला, अजून असे कोण आहेत जे तुला नेहमी सपोर्ट करतात?
सर्व माझे गावकरी असतील आणि फॅन फॉलोईंग असेल आणि निश्चित नाव घेईन दादांचं, कारण की जेव्हा जेव्हा टुर्नामेंटला जातो, जेव्हा जेव्हा टुर्नामेंटला जातो, कारण की ज्या मोठ्या टुर्नामेंट आहेत आपल्याकडे, त्या टुर्नामेंटला खेळायला जायच्या पहिले दादांचा मला कॉल असतो आणि दादा मी कुठलाही मेसेज टाकला तर दादा मला रिप्लाय लवकरच देतात. ते बिझी असतात थोडं, तरी पण मला मेसेज करतात, तर त्यांचेही धन्यवाद करेन. आणि धन्यवाद करेन कोर कमिटीचं पूर्ण, कारण की जो त्यांचा सपोर्ट आहे पूर्ण काटईकरांचा आणि स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकचे जेवढे पण कोर कमिटीवाले आहेत, खूप सपोर्ट असतो त्यांचा. त्यांचा पण असा नाही का एकच टुर्नामेंटसाठी, कुठेही मॅचला गेलो तर त्यांचे कॉल असतातच मला आणि प्रत्येक वेळी सांगत असतात की चांगलं खेळत जा. आणि मॅन ऑफ the series जी मला आता मिळाली आणि त्याच्या पहिलेही पहिली सिरीज मिळाली तेव्हा पण त्यांचा खूप स्वप्न होता. पहिल्या आत्ता तर नाही तर पहिल्याच्या जी मला कार मिळाली तिथं तर खूप स्वप्न होता की ती सिरीज मिळालीच पाहिजे आणि ती गेल्या वर्षी मला मिळाली आणि आता ही सेकंड जर माझी जी कॅच गेलेली ती कॅच पकडली असती तर अजून मॅचचा काय झाला असता, पण माझे नशीब पण खूप चांगले आहेत आणि खूप नशिबाने साथ दिली आहे, म्हणून मला ही गाडी मिळाली.
जसं तू उल्लेख केला की सपोर्ट खूप चांगला राहिला, सगळ्यांचा सपोर्ट खूप चांगला मिळाला आहे, पण जेव्हा या स्पर्धेमध्ये खेळतो तू, पहिल्या दिवशी मला असं वाटतं एक गोष्ट मेन्शन केली होती की स्वर्गीय रतनबुवा पाटील क्रिकेट स्पर्धा खेळत असताना खूप दबाव असतो, प्रेशर असतो, आपल्या घरच्या ग्राउंडवर किंवा आपल्या घरच्या क्रिकेट टुर्नामेंटला खेळायचं आहे आणि त्या प्रेशरमध्ये तुझ्याकडनं अपेक्षा करणार, जसं उल्लेख केला की दादांच्या अपेक्षा भरपूर आहे तुझ्यावर, तू बाहेर जेव्हा जातो चांगला परफॉर्म करतो, चांगला खेळ करतो आणि हे आपण चित्र गतवर्षी बघितलं, तुझ्या नावाचे फ्लेक्स, तुझे फ्लेक्स आम्हाला इथे बघायला मिळाले होते. हे प्रेम जे दरवर्षी प्रत्येक वेळेला तुझ्यावर जे तुझ्यासाठी जे मिळतं आणि आयोजकांचं प्रेम, प्रेक्षकांचं प्रेम, याबद्दल काय म्हणशील?
सर, मला बाईक आणि कार मिळाल्या, त्याच्यापेक्षा माझा जेव्हा फ्लॅग लागलेला तेव्हा खूप मन भरून आलेला, कारण की जेव्हा मी ते पाहिलं होतं तेव्हा मला रडायलासुद्धा आलं, कारण की क्रिकेटमध्ये मी खूप काम कमवलं, पण जेव्हा फ्लॅग लागला तेव्हा मला खूप आनंद झाला.
पुन्हा एकदा तो पुन्हा एकदा भावूक झाला, हरकत नाही, जरा जोरदार टाळ्या होत्या पुन्हा एकदा केतनसाठी. कारकिर्दीतली दुसरी कार या स्पर्धेमध्ये त्याने कंटिन्यू पटकावली आणि आपण बघतोय की त्याच्या आयुष्यातली ही 6वी कार होती ही स्पर्धेमध्ये आपण बघतोय की त्याला मिळाली. अभिनंदन केतन, अभिनंदन पूर्ण वाकळण संघाचं, खूप खूप धन्यवाद आणि अशीच तुझी प्रगती होत राहो ही पूर्ण पाटील कुटुंबाची तुझ्यासाठी शुभेच्छा आहेत आणि all the best for the next tournament. जसा मी उल्लेख केला होता, जय दुर्गामाता क्रिकेट संघ काटई सर्व ऑफिशियल कमिटी मेंबर आता ताबडतोब व्यासपीठावर यायचं आहे, लवकरात लवकर व्यासपीठावर या.
13 दिवसामध्ये ज्या ज्या आमच्या समालोचक मित्रांनी या स्पर्धेमध्ये काम केलं त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार, आपल्या कमिटीचं आमच्या वतीने मनपूर्वक आभार. आणि आता हा 21व्या पर्वाचा महासंग्राम इथे आयोजकांच्या वतीने जाहीर करूया. आयोजकांच्या वतीने हा 21व्या पर्वाचा महासंग्राम इथे संपलाय असं जाहीर करूया आणि नक्कीच आपल्यातून रजा घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट. शुभरात्री, धन्यवाद.